रोखठोक न्यूज पहा आता नव्या रूपात, दिल वही सोच नहीं. संपादक मकरंद साठे.
आपलं स्वागत आहे. तर आपल्या समेत आहेत अकलूज नगर परिषदचे भावी नगरसेवक इच्छुक उमेदवार सोमनाथ भोसले. तर साहेब, एकंदरीत आता निवडणुकीसंदर्भात आपण काय सांगाल? कशी तयारी झाली आपली?
मी पीपल्स रिपब्लिकन पार्टीचा महाराष्ट्राचा युवक प्रदेशाध्यक्ष सोमनाथ भोसले. मी अकलूज नगर परिषदेच्या 11 नंबर वार्डातून निवडणूक लढवित आहे, अनुसूचित जाती प्रवर्गातून. अकलूजमध्ये 11 नंबर वार्डच नाही तर पूर्ण अकलूजमध्ये कुठल्याच मूलभूत सुविधा या ठिकाणी पूर्ण झालेल्या नाहीत. रस्ते नाहीत, गटर नाहीत, पाण्याची व्यवस्था व्यवस्थित नाहीत. तुम्ही जर बघितलं तर रस्त्याला पूर्ण असं आता विकास कामाच्या माध्यमातून हे सांगतात विकास कामं चालू आहेत, परंतु विकास कामं करत असताना जे रस्त्याला काय माती वगैरे साठलेले आहे, लोक इथं रस्त्याला सर्व घाण झालेले आहे, कुणाचं इकडे लक्ष नाही. बऱ्याच अडचणी आहेत नागरिकांच्या. सार्वजनिक शौचालय असेल, अजून तुम्हाला सांगतो पाण्याची व्यवस्था असेल, गटर व्यवस्थित नाही, दिवाबत्तीची व्यवस्था नाही, अशा बऱ्याच अडचणी या अकलूज नगर परिषदेच्या अंतर्गत आहेत. आम्ही या मागण्यांसाठी वेळोवेळी या ठिकाणी मोठमोठे आंदोलनं केलेली आहेत. आंदोलनं केल्यानंतरच या ठिकाणी आमच्या मागण्या काही काही प्रमाणात आमच्या मागण्या मान्य करण्यात आल्या. आता तुम्हाला सांगायचं झालं तर अकलूजमध्ये महिलांच्या बाबतीत एक नगर परिषद अंतर्गत वेगवेगळ्या स्कीमा राबवल्या जातात, त्या पण या ठिकाणी राबवल्या गेल्या नाहीत आजपर्यंत. त्या राबवायला पाहिजे होत्या. या निवडणुकीनंतर आपण त्यासाठीही प्रयत्न करणार आहोत. मी अन्नधान्याचं किट वाटप केलं, त्याच्यामध्ये गहू, ज्वारी, तुम्हाला सांगतो साबण, तेल, मीठ असे किट वाटप आम्ही ह्या ठिकाणी केले. मध्यंतरी गेल्या 2 वर्षापूर्वी आपल्या अकलूजमध्ये भीषण पाणी टंचाई असताना आम्ही घरोघरी जाऊन स्वतः मी लोकांना पाईपने पाणी वाटलेलं आहे. म्हणजे प्रत्येक नागरिकांच्या अडचणी कशा सुटतील त्यासाठी मी कायम प्रयत्न करत असतो. आजपर्यंत मी बऱ्याच लोकांच्या अडचणी सोडवलेल्या आहेत, मग ते कुठल्याही असना. मी जर ह्या भाजपच्या आदरणीय रामभाऊ सातपुते साहेबांनी मला या ठिकाणी 11 नंबर वार्डातून कामाला लागण्यास सांगितलेलं आहे. त्यानुसार मी आज काही भागामध्ये फिरून आलो आहे. नागरिकांनाही मला या ठिकाणी उत्स्फूर्त प्रतिसाद दिलेला आहे. तर बघूया, आता मी लढतोय, नागरिकांनी मला लढणाऱ्या कार्यकर्त्याला तिथं पाठवायचं का फक्त लढून आपले कामधंदा बघणाऱ्या कार्यकर्त्यांना पाठवायचं हे त्यांनी ठरवायचं आहे. आज कित्येक वर्ष झालं या ठिकाणी मोहिते पाटलांची सत्ता आहे, पाहिजे असा विकास झालेला नाही. वेळोवेळी नागरिक ज्यावेळेस आम्ही नागरिकांना भेटी घ्यायला जातो त्यावेळेस लोक ओरडतात की आमच्या इथं गटर नाही, पाणी नाही वगैरे अशा काय अडचणी सांगतात. पण आम्ही पण त्यांना समजावून सांगत असतो की बाबा या अगोदर तुम्ही ज्या लोकांना निवडून दिलं ते लोक कधीच तुमच्याकडे आले नाहीत. काय ह्या गोष्टी नागरिकांना समजावून सांगावं लागतील आणि आम्ही त्या सांगतोय. आणि मी नागरिकांना एवढंही सांगितलं की मी चळवळीतला काम कार्यकर्ता आहे, मी निवडून येऊ ना येऊ पण मी आपल्या प्रश्नासाठी कायम लढत राहणार आणि आपल्याला जेवढ्या आपल्या काय अडचणी आहेत त्या आयुष्यभर मी सोडवत राहणार, हे मी आपणाला या व्हिडिओच्या माध्यमातून सांगतो.